ही मस्त चमचमीत दिसणारी हिरव्या वाटांमधली सिमला मिरची, आहा हा, बघताच तुमची बनवण्याची इच्छा.
तर आज ही चविष्ट आणि चमचमीत सिमला मिरची मी बनवते आहे नवीन ऑर्डर केलेल्या माझ्या नवीन कढाईमध्ये. रेसिपी बरोबर तुम्हाला कढाईचा रिव्ह्यू सुद्धा देणार आहे, कारण कमेंट बॉक्समध्ये मला बरेच जण नेहमी विचारत असतात की आम्ही कुठल्या ब्रँडची कढई विकत घ्यायला पाहिजे जेणेकरून ती भरपूर दिवस टिकेल. तर इथे जी कढई मी ऑर्डर केलेली आहे ती आहे Indus Valley या कंपनीची.
तर Indus Valley हा इंडियाचा नंबर वन कुकवेअर ब्रँड आहे. याबरोबर मी उत्तप्पम पॅनसुद्धा मागवलेलं होतं, जे मला खूप आवडलं. ऑथेंटिसिटी कार्डसुद्धा मिळालेलं आहे. Indus Valley या कुकवेअर ब्रँडचे कुकवेअर मला यासाठी जास्त आवडतात कारण यामध्ये सर्वच फीचर्स आहे. दिसायलासुद्धा या कढई खूप फॅन्सी असतात आणि त्याचबरोबर दणकटसुद्धा असतात, खूप मजबूत असतात. कितीही रफली जरी तुमची वापर असेल तरीही तुटफूट होणार नाही किंवा भांडं चपटणार नाही. बघितल्यानंतर तुम्हाला कढईची क्वालिटी कळलेलीच असेल. आणि सर्वात चांगली गोष्ट जी मला आवडलेली आहे ती म्हणजे ही कढई ट्रिपल लेअर आहे, त्यामुळे कुठलंही जर तुम्ही यामध्ये पदार्थ शिजवाल तर तो करपणार नाही किंवा जळणार नाही आणि लवकर शिजतोसुद्धा पदार्थ, फार वेळ लागत नाही. आणि याची रिपीट्स बघू शकता किती मजबूत आहे. रिपीट्स मजबूत असल्यामुळे याचे हँडल्स जे आहे ते अजिबात सुटून येत नाही, कारण कढईमध्ये हा प्रॉब्लेम्स नेहमी येतो. रिपीट्स आहे ते निघून जातात आणि हँडल निघाल्यामुळे कढईसुद्धा वाया जाते, दिसायलाही छान दिसत नाही. तर ही कढई जी आहे ना, एकदा घेतल्यानंतर तुम्हाला वारंवार घेण्याची गरज पडणार नाही. जसं आपण नॉर्मली बाकी भांडे डिशवॉशरने साफ करतो तसंच साफ करायचं आहे. शायनिंग बघू शकता, स्वच्छ धुतल्यानंतर सुद्धा शायनिंग जशी होती तशीच आहे. अगदी असं वाटते आहे आत्ताच नवीन घेतलेलं भांडं आहे. याचबरोबर जे उत्तप्पम पॅन मी घेतलेलं आहे ते सुद्धा खूप दणकट आहे, याला रिपीट्स अजिबात नाही आहे, त्यामुळे हँडल तुटण्याची भीतीच नाही. या कढईमध्ये स्पेससुद्धा भरपूर आहे. चोवीस सेंटीमीटरची असल्यामुळे जवळपास पाच ते सहा लोकांसाठी तुम्ही यामध्ये जेवण बनवू शकता. अन्नसुद्धा या कढईमध्ये लवकर शिजतं. गॅस स्टोव्ह, ग्लास टॉप, induction या सर्व याच्यावर ही कढई आरामात तुम्हाला वापरता येईल. त्याचबरोबर ही कढई नॅचरली नॉनस्टिक आहे. याला नॉनस्टिक बनवण्यासाठी कुठलीही हार्मफुल केमिकल कोटिंग लावण्यात आलेली नाही, त्यामुळे यामध्ये बनवलेलं अन्न हंड्रेड पर्सेंट सेफ आहे.
ही कढई जर तुम्हाला सुद्धा आवडली असेल आणि ऑर्डर करण्याची इच्छा असेल, त्याचबरोबर जे उत्तप्पम पॅन मी तुम्हाला दाखवलं हे दोन्ही प्रॉडक्ट जर तुम्हाला ऑर्डर करायचे असेल तर या दोन्ही प्रॉडक्टच्या प्रॉडक्ट लिंक माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. त्याचबरोबर याची डिटेल्ससुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच मिळतील आणि यावर तुम्हाला डिस्काउंटसुद्धा मिळणार आहे. तर त्यासाठी वर तुम्हाला माझा कुपन कोड दिसत असेल, तो कुपन कोड तुम्हाला वापरायचा आहे. या दोन्ही प्रॉडक्टवर तुम्हाला टेन टू ट्वेल्व पर्सेंटपर्यंत डिस्काउंटसुद्धा मिळेल. तर कढई कसं असतं, आपण जास्तीत जास्त प्रमाणात किचनमध्ये वापरतो. तर तळणीचे पदार्थ बनवायचे असेल, गोळ्या दोळ्याचं बनवायचं असेल किंवा भाजी बनवायची असेल तर रोजच्या वापरामध्ये कढई सर्वात जास्त वापरल्या जाणारं भांडं आहे. त्यामुळे तुम्हाला जर कढईमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर अशाच ब्रँडचे प्रॉडक्ट वापरा जे ट्रस्टेड असेल. एकदा घेतल्यानंतर वारंवार घेण्याची गरज पडणार नाही आणि त्याचबरोबर सेफसुद्धा असेल. तर Indus Valley या ब्रँडची कढई मला तरी खूप आवडलेली आहे. तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर नक्की एकदा ऑर्डर करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. चला आता या कढईमध्ये मी तुम्हाला मस्त चमचमीत सिमला मिरची बनवून दाखवते.
तर ही चमचमीत सिमला मिरची बनवण्यासाठी मी चार ते पाच ताज्या सिमला मिरची घेतलेल्या आहे. सिमला मिरची मस्त हिरवीगार आणि ताजी असलेलीच घ्या, भाजी छान बनते. यामध्ये असलेला पांढरा भाग आणि बिया जर तुम्हाला वेगळा करून घ्यायच्या असेल आणि देठ काढून घ्यायचं असेल तर काढून घेऊ शकता. मी बरेच वेळा देठासहित सिमला मिरची बनवते. तर हा पांढरा भाग मी इथे नाही काढलेला आहे, बियासुद्धा वेगळ्या केलेला नाही. तुम्हाला काढायचे असेल तर तुम्ही काढून घेऊ शकता. तर थोड्या मोठ्या आकारामध्ये मी याला चॉप केलेला आहे. तुम्हाला जसं आवडत असेल तशा पद्धतीने चिरून घ्या. लसूण आणि आलं इथे मी घेतलेलं आहे. लसूण या भाजीला मी थोडं जास्त घालत असते, भाजीला चव छान येते. तर ही भाजी मी हिरव्या मिरचीचा ठेचा घालून बनवते आहे. तर मी तीन ते चार कमी तिखट असलेल्या आणि दोन तिखट असलेल्या मिरच्या घेतलेल्या आहे. अर्धा चमचा जिरे घालायचं. कलमी म्हणजे दालचिनी घातलेली आहे. तीन हिरवी विलायची घातलेली आहे आणि कोथिंबीरसुद्धा या भाजीला थोडी जास्त घातल्या जाते. एकदा आपण मिक्सरमध्ये पाणी न घालता फिरवून घेऊया. नंतर थोडं पाणी घालायचं आणि बारीक असं वाटण तयार करायचं आहे. बघू शकता अगदी ग्रीन चटणी असते ना, तसंच आपल्याला याचं वाटण तयार करायचं आहे. मला सिमला मिरचीची भाजी या पद्धतीने बनवलेली जास्त आवडते. तुम्ही सुद्धा एकदा बनवून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. तर आता कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचं आणि तयार केलेलं वाटण घालायचं आहे. तर तेलसुद्धा या भाजीला थोडं जास्त घातलं जातं, कारण ही भाजी चमचमीतच छान लागते. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तेलाचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे. तर आता मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला हा ठेचा मस्त परतून घ्यायचा आहे. थोडा रंग बदलायला लागला की यामध्ये अर्धा चमचा हळद, एक ते दीड चमचा भाजलेल्या धन्याचं पूड घालायचं आणि इथे मी काळा मसाला घालते आहे, किंवा तुम्ही गोडा मसाल्याचाही वापर करू शकता किंवा तुमच्याकडे कुठलाही साठवणीचा मसाला असेल त्या मसाल्याचाही वापर तुम्ही करू शकता. पण ही भाजी काळा मसाला किंवा गोडा मसाला घालून जास्त चविष्ट बनते. यामध्ये आता थोडं पाणी घालायचं म्हणजे मसाला जळणार नाही आणि नीट परतल्या जाईल. कडेने तेल सुटेपर्यंत हा सर्व मसाला परतून घ्यायचा. यामध्ये आता चिरलेली सिमला मिरची घालायची आहे. ही भाजी बनवणे जेवढी सोपी आहे ना तेवढी चवीला खूप मस्त लागते, चमचमीत लागते. तर आता यामध्ये मीठ घालते आहे आणि नीट एकदा मसाल्याबरोबर आपण याला परतून घेऊया. तर आपण इथे एकच वाटण तयार केलेलं होतं, त्यामुळे ही भाजी बनवायलाही फार वेळ लागत नाही. सकाळी जर तुम्हाला झटपट ही भाजी तयार करायची असेल तर वाटण रात्रीनेच बनवून ठेवू शकता आणि सकाळी ही भाजी लवकरात लवकर तयारही करू शकता. ही भाजी तुम्हाला जर टिफिनसाठी बनवायची असेल तर तेलाचं प्रमाण कमी ठेवून सुद्धा तुम्ही ही भाजी बनवू शकता, कारण ही भाजी कमी साहित्यामध्ये कमी वेळामध्ये तयार होणारी सर्वात चविष्ट टिफिन भाजी आहे. यामध्ये थोडं पाणी घालायचं आणि झाकण ठेवून पाच ते सात मिनिटांसाठी ही भाजी शिजवून घ्यायची, कारण सिमला मिरची शिजायला फार वेळ लागत नाही, लवकर शिजून जाते. तसंही सिमला मिरची जी असते ना जास्त शिजवायची नसते, नव्वद टक्के शिजवायची आणि दहा टक्के कच्ची ठेवायची. थोडा क्रंच असेल ना तर भाजी चवीला खूप मस्त लागते. त्याचबरोबर या भाजीला रस्सासुद्धा ठेवायचा नाही, पातळ रस्सेदारपेक्षा अशी मसाला चिकटलेली सिमला मिरची खूप मस्त लागते.
मला अजूनही आठवते, आम्ही लहान असताना फक्त आठवडी बाजारामध्येच आम्हाला सिमला मिरची मिळायची, बाकी वेळेला मिळायची नाही. त्यामुळे दर आठवड्याला बाबा एकदा ही सिमला मिरची नक्की आणायचे आणि आई याच पद्धतीने मला सिमला मिरची बनवून द्यायची. मला खूप आवडायची आणि अजूनही ती चव मी विसरलेली नाही आहे. त्याच पद्धतीने मी तुम्हाला ही भाजी बनवून दाखवलेली आहे. तुम्ही सुद्धा एकदा बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल. रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा. अशाच रेसिपी पुढे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.